नवी मुंबईत राज ठाकरेंबाबत परप्रांतीय व्यक्तीचं आक्षेपार्ह वक्तव्य, मनसेच्या कार्यकर्त्यांनी दिला चोप. नुकताच महापालिका निवडणुकांचा निकाल लागलेला आहे. यामध्ये भाजपला मोठं यश मिळाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी भाजपकडून आनंदोत्सव साजरा केला जातो आहे. दरम्यान अशातच नवी मुंबईत महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर मनसे प्रमुख rajthackeray यांच्याबद्दल एका परप्रांतीय व्यक्तीने आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्याच्या या वक्तव्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला चांगला चोप दिला. कोपरखैरणे इथेही मारहाण झालेली आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर मनसे प्रमुख rajthackeray यांच्याबद्दल एका परप्रांतीय व्यक्तीने आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्या व्यक्तीला चांगलाच चोप दिला आहे. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर परप्रांतीय व्यक्तीने rajthackeray यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान पोलिसांनी मध्यस्थी करत वाद सोडवल्याचं पाहायला मिळालं. महानगरपालिका निवडणुकीत भाजपला मोठं यश मिळाल्याचं पाहायला मिळतंय. एकोणतीस महानगरपालिकांमध्ये भाजपा शिवसेनेच्या महायुतीने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत. पालिका निवडणुकीचा निकाल हाती आला असून यामध्ये भाजपाने जोरदार मुसंडी मारली आहे. महापालिका निवडणुकीत महायुतीने बाजी मारलेली असून एकोणतीस पैकी चोवीस पालिकांवर महायुतीची सत्ता आल्याचं पाहायला मिळत आहे. ठाकरे पवार आणि काँग्रेसचा धुवा उडालेला आहे. भाजपाने जवळपास नऊ महापालिकांमध्ये स्वबळावर सत्ता गाठली आहे. यासोबतच नवी मुंबई पालिका निवडणुकीत भाजपाचा झंझावात पाहायला मिळतोय. एकनाथ शिंदेंना धक्का बसलेला आहे. नवी मुंबईत भाजपचा पासष्ट जागांवर विजय झाला असून शिंदेंची शिवसेना नवी मुंबईत बेचाळीस जागांवर विजयी झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.